जगाला विश्व शांततेचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, महात्मा बसवेश्वर, महाराष्ट्राचे आराध्य दैवत जाणते राजे छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, आद्य क्रांतीवीर नरवीर उमाजी राजे नाईक, आद्य क्रांतिगुरु लहुजी साळवे वस्ताद, राजमाता अहिल्याबाई होळकर, शौर्य टिपू सुलतान, राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले, राष्ट्रमाता सावित्रीबाई फुले, राजर्षी शाहू महाराज, विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या विचारांना अभिवादन करून भारिप बहुजन महासंघाची बेळंकी येथे वंचित बहुजन आघाडीच्या शाखेच्या उद्घाटनासाठी उपस्थित असलेले विचारपीठावरील सर्वच मान्यवर, समोर बसलेले माझ्या माता भगिनी बंधू, वडीलधारी माणसं, आज आपण भारिप बहुजन महासंघाच्या माध्यमातून, वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून, या गावामध्ये शाखेच्या माध्यमातून एक बहुजनांना एकत्रित करण्याचा जो संदेश या ठिकाणी आपण निर्माण केलेला आहे, हा संदेश या महाराष्ट्रातल्या तमाम बहुजन समाजातल्या वंचितांना एकत्रित घेऊन या महाराष्ट्रामध्ये एक वादळ निर्माण करण्यासाठी ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर आणि या देशामध्ये ज्यांना संसद रत्न पुरस्कार मिळाला ते बॅरिस्टर खासदार असदुद्दीन ओवैसी साहेब यांच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्रामधला महार, मांग, चांभार, ढोर, साळी, कोळी, माळी, तेली, तांबोळी, रामोशी, वडर, भंगी, धनगर, सनगर, मुसलमान अशा अनेक जातीने निर्माण झालेली जी vanchit bahujan aghadi आहे, या वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून राजकीय समीकरण या महाराष्ट्रामध्ये निर्माण होणार आहेत. बांधवांनो, या ठिकाणी आता बऱ्याच वक्त्यांनी सांगितलं वंचित बहुजन आघाडीची भूमिका. आज sangli जिल्ह्याच्या लोकसभेच्या रिंगणामध्ये जयसिंग तात्या शेंडगे नावाचं वादळ या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. बांधवांनो, जयसिंग तात्या शेंडगे एक अतिशय संयमी, शांत, परंतु कामामध्ये तेज असणार असं नेतृत्व आहे, कारण सर्वसामान्य लोकांच्या व्यथा जयसिंग तात्यांना माहीत आहेत.
आम्हाला या ठिकाणी या sangli जिल्ह्याच्या लोकसभेचा खासदार निवडून आणायचा आहे. मी या ठिकाणी असलेल्या बहुजन समाजातल्या सर्व लोकांना मला सांगायचं आहे, गेले अनेक वर्ष तुम्ही विचार करून बघा, या महाराष्ट्रातल्या कोणत्या ओबीसी नेत्याला या ठिकाणी खासदारकीचं तिकीट दिलं गेलं, कोणत्या धनगर समाजाच्या लोकांना खासदारकीचं तिकीट दिलं गेलं? मागा महाराजांचा तर प्रश्नच नाही. बाळासाहेब आंबेडकरांची जी भूमिका आहे, इथल्या छोट्याशा ओबीसीला मग सुतार असू दे, सोनार असू दे, कुंभार असू दे, लोहार असू दे, याला सुद्धा खासदार आमदार होण्याचा अधिकार देण्यासाठी वंचित बहुजन आघाडीची स्थापना या ठिकाणी केलेली आहे. इतका मोठा प्रकल्प विचार फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा नातूच करू शकतो, कारण इथल्या आयऱ्या गैऱ्याचं कुणाचं काम नाही येते. बांधवांनो, या महाराष्ट्रामधल्या बारा बलुतेदार अठरा बलुतेदारांना एकत्रित करून राजकीय समीकरण मांडणं काळाची गरज आहे. आज या ठिकाणी माझ्या समोर बसलेला प्रत्येक या बहुजन समाजातला वंचित घटक यांना मला सांगायचं आहे, गेले अनेक वर्ष आम्ही सामाजिक, राजकीय, आर्थिक, शैक्षणिक पासून वंचित राहिलेलो आहेत. आज तुम्हाला न्याय पाहिजे असेल, तुम्हाला न्याय मिळवून द्यायचा असेल तर बांधवांनो, आमच्या समस्या जाणणारी माणसं, आमच्या वेदना जाणणारी माणसं संसदेमध्ये पाठवावी लागतील, लोकसभेमध्ये पाठवावी लागतील, विधानसभेमध्ये पाठवावी लागतील, तरच खऱ्या अर्थानं आपल्याला न्याय मिळणार आहे. या महाराष्ट्रामध्ये गेल्या अनेक वर्ष सत्ता भोगणारे लोक फक्त एका घराणेशाहीमध्ये निर्माण झालेले आहेत. बाबासाहेबांनी घराणेशाही, राजेशाही मोडून काढण्याचं काम केलं, परंतु आज काही लोक घराणेशाहीच्या माध्यमातूनच सत्ता भोगतात आणि या सर्व एकशे ऐंशी घरांच्या मध्ये फक्त महाराष्ट्राचं राजकारण निर्माण झालेलं आहे. ते मोडून काढण्यासाठी आपल्याला बाळासाहेब आंबेडकरांच्या पाठीमागे आपल्याला ठामपणे उभं राहावं लागणार आहे. आज मला या ठिकाणी आवर्जून सांगावंसं वाटतं, महाराष्ट्रातल्या बऱ्याच खेडेगावामध्ये आमच्या बहुजन समाजातल्या लोकांच्यावरती हल्ले होतात, अन्याय अत्याचार सातत्याने होतात. मला त्या जातीयवादी लोकांना हल्ले करणाऱ्या, आमच्या लोकांना मारहाण करणाऱ्या, आमची घरं जाळणाऱ्या लोकांना मला सांगायचं आहे, बांधवांनो, आम्ही या बाबासाहेबांच्या विचाराने काम करणारी माणसं आहे. गेल्या अनेक वर्ष आम्ही अन्याय सहन करत आलेलो आहे. आता इथून पुढच्या काळामध्ये आम्ही अन्याय सहन करणार नाही. आम्ही जशास तसं उत्तर दिल्याशिवाय तुम्हाला गप बसणार नाही, याची तुम्हाला खात्री असली पाहिजे. संख्येने कमी असलेल्या लोकांच्यावरती हल्ले करून स्वतःला मर्द म्हणून घेता येणार नाही. लढाई तुम्हाला करायची असेल तर बरोबरीची लढाई करा. आमच्या खेडेगावामध्ये एक प्रथा निर्माण झालेली आहे.
आमच्या समाजातला कुणाला हात लावला, कुणाला जरी चौकात मारला, आमची घरं जाळली, आमच्या आई बहिणीची आबरू लुटली, तर आम्ही ज्या वेळेला गुन्हा दाखल करायला जातो त्यावेळेला गावचे पुढारी जातात आणि सांगतात तुम्हाला गावात राहायचं आहे आणि माघारी घ्या. अरे बाळानो, मला सांगायचं आहे, अरे आम्हाला जर गावात राहायचं असेल, तुम्ही आम्ही कुठं अमेरिकेनं आलेलो नाही, आम्ही सुद्धा याच गावात याच मातीमध्ये जन्माला आलेलो आहे. बरं ठीक आहे, आम्हाला गावात राहायचं आहे, परंतु तुम्हाला पण गावाच्या बाहेर पडायचं आहे. आम्ही सुद्धा तिथं बादशाह आहे, आम्ही फकीर आहे, लक्षात ठेवायचं आहे. आम्ही सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी मारू शकतोय. आमचंच रक्त निघत नाही, तुमचं सुद्धा रक्त निघतंय, याची तुम्हाला जाणीव आम्ही सुद्धा करून देण्यासाठी सक्षम आहोत. कारण आम्ही त्यांची अवलाद आहे ज्याने अठराशे अठराचा इतिहास घडवला, ज्याने भीमा कोरेगावमध्ये अठ्ठावीस हजार पेशव्यांना कापून काढलं, त्यांच्या रक्तातले आम्ही अवलाद आहे. त्यामुळे आमच्या नादाला सुद्धा लागू नका, नाहीतर नेस्त नाबूद केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. कुठपर्यंत तुम्ही आमच्यावरती अन्याय करणार आहे? दहशतीच्या जोरावरती लोकांच्या मनामध्ये भीती निर्माण करून मताची भीक मागण्यासाठी तुम्ही काम करता. आता तो दिवस राहिलेला नाही, कारण आज आमच्याकडे एक ऍडव्होकेट आहे, बाळासाहेब आंबेडकरांच्या सारखा विद्वान माणूस आहे, खासदार बॅरिस्टर असुद्दीन ओवैसी आहे, जो संसदमध्ये आग लावण्याचं काम करू शकतो. त्यामुळे आमच्या नादाला जर लागला तर तुम्हाला नेस्त नाबूद केल्याशिवाय आम्ही गप बसणार आहे, तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो. आम्ही वंचित मध्ये काम करत असताना तुमच्या पोटात दुखायची काही गरज नाही, कारण आज आम्ही सत्ता भोगणार आहे. मला इथल्या ओबीसीना सांगायचं आहे, इथल्या एस टीना सांगायचं आहे, इथल्या एस सीना, इथल्या एन टीला सांगायचं आहे, इथल्या माझ्या गरीब मराठा बांधवांना सुद्धा सांगायचं आहे, खरोखर तुम्हाला न्याय मिळवायचा असेल, खरोखर तुम्हाला न्याय पाहिजे असेल तर बाळासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेली वंचित बहुजन आघाडी यांच्या पाठीशी तुम्ही ठामपणे राहा, तरच खऱ्या अर्थानं तुमचा उद्धार होणार आहे. जो या भाजपने, या आर एस एस ने जो खेळ चालवलेला आहे, आमच्या मराठा बांधवांना सोळा टक्के आरक्षणाचं गाजर दाखवलं आणि आज पेपरमध्ये ती न्यूज येते, एस सी बी सी मध्ये ते आरक्षण दिलेलं आहे सोळा टक्के. त्यामध्ये सांगितलं जातं की मराठ्यांना सरकारी नोकरीमध्ये त्यांना काही सुद्धा प्राधान्य देऊ नका. म्हणजे हे कसलं आरक्षण आहे? अरे ज्या गरीब मराठ्यांना आम्हाला खऱ्या अर्थानं नोकरीच्या माध्यमातून आरक्षण मिळायला पाहिजे. आज आमच्या जमिनीमध्ये पिकत नाही, दुष्काळग्रस्त परिस्थिती असताना आम्हाला खाण्याचं सुद्धा वांदे निर्माण झालेले आहेत, त्या लोकांना नोकरीमध्ये आरक्षण देण्यासाठी काम करायला पाहिजे. बांधवांनो विचार करा, या भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी आरक्षणाच्या मुद्द्यावरती मराठा बांधवांनी किती लाखोचे मोर्चे काढले, धनगरांनी तर डचा र करण्यासाठी पुरा महाराष्ट्र उठून पेटवून उठवण्याचं काम केलं, रामुशांनी केलं, परंतु यांना आरक्षण दिले गेले नाही. पण ज्या लोकांनी कधी रस्त्यावरती येऊन आरक्षण द्या म्हणून सुद्धा सांगितलं नाही, त्यांना आर्थिक निकषावरती दहा टक्के आरक्षण दिलं जातंय. हे कशाचं भाकीत आहे आता तुम्ही ओळखायला पाहिजे आहे. हे जर तुम्हाला थांबवायचं असेल तर आपणाला खऱ्या अर्थानं वंचितांना सगळ्या एकत्र यावं लागणार आहे.
आज तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो, इथला प्रस्थापित आमदार मगरुरीची भाषा करू लागलेला आहे. तो मुलाखत देतो आणि म्हणतो की आमचं स्ट्रॉंग नव्हे, पाला पाचोळा देऊ नका. अहो, पैशाची आणि सत्तेची मस्ती असणाऱ्या लोकांना हद्दपार करावं लागणार आहे. आमच्या सर्वसामान्य कुटुंबामध्ये जन्माला आलेला मुलगा असेल किंवा आमचा माणूस असेल, त्याला काय आमदारकीचे स्वप्न बघण्याचा, खासदारकीचे स्वप्न बघण्याचा अधिकार नाहीये का? तुमच्याकडे पैशाच्या जीवावरती जर मस्तीची भाषा करत असाल तर तुम्हाला ही बहुजन समाजातला वंचित घटक हद्दपार केल्याशिवाय गप बसणार नाही, हे तुम्हाला मी या ठिकाणी सांगू इच्छितो. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून या महाराष्ट्रातल्याच नव्हे, या देशातल्या सर्वसामान्य लोकांना संरक्षण देण्याचं काम केलेलं आहे. या देशामध्ये जन्माला येताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे उपकार घेऊन जन्माला यावं लागतं, कारण या देशाच्या घटनेमध्ये इथल्या प्राण्याला आणि पशु पक्षाला जरी मारलं तर या संविधानामध्ये शिक्षेची तरतूद केलेली आहे. त्यामुळे मला या ठिकाणी सांगायचं आहे, ज्या बाबासाहेबांनी ओबीसीच्या आरक्षणासाठी मंडल आयोग लागू करण्यासाठी कायदे मंत्रिपदाचा राजीनामा दिला, त्या ओबीसीना मला सांगायचं आहे, त्यावेळेला सुद्धा ओबीसीच्या आरक्षणासाठी आंबेडकरच होते आणि आज ही ओबीसीचं आरक्षण धोक्यात आहे. बावन्न टक्के आरक्षणाची तरतूद केली असताना सत्तावीस टक्के आरक्षण दिलं, त्यातही मराठा बांधवांना एसईबीसी मध्ये सोळा टक्के आरक्षण दिलं. म्हणजे ओबीसीचं आणि मराठ्यांचं भांडण लावण्याचं षडयंत्र या लोकांनी चालू केलेलं आहे. हे थांबवायचं असेल तर आपल्याला खऱ्या अर्थानं विचार करावा लागेल. आणि आमची ज्या वेळेला वंचित बहुजन आघाडीची सत्ता येईल त्यावेळेला इथं असलेल्या सर्वसामान्य शेवटच्या माणसाला सुद्धा आम्ही हाताला काम देऊ, आम्ही हाताला त्याच्या पोटाला चटके बसू देणार नाही. शिक्षणाची दारं खुली करू, फुकट शिक्षण दिलं जाईल. आज जो खऱ्या अर्थानं जर तुम्हाला बघायचं झालं तर हॉस्पिटलच्या माध्यमातून सर्वात मोठी लूट या बहुजन समाजाची केली जाते, ते उपचार सुद्धा मोफत केले जातील असं मी नाही म्हणत, बाळासाहेब आंबेडकर म्हणतात. नानासाहेब वाघमारेवर विश्वास ठेवू नका, परंतु ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाचा घटना लिहून या देशाच्या सर्वसामान्य लोकांना संरक्षण दिलं, स्वातंत्र्य दिलं, त्यांच्या रक्तातल्या अवलाद त्यांचे नातू म्हणतात, त्यांच्यावरती विश्वास ठेवा. म्हणून तुम्हाला वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून राजकीय समीकरण मांडावं लागणार आहे. बांधवांनो, जाता जाता वेळ फार झाला, तुम्हाला सांगू इच्छितो, या जिल्ह्यामध्ये आपला वंचित बहुजन आघाडीचा जो खासदारकीचा उमेदवार आहे जयसिंग तात्या शेंडगे यांना मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला निवडून देण्यासाठी काम करायचं आहे. ओवैसी साहेबांच्या माध्यमातून या मुस्लिम समाजाला मला सांगायचं आहे, आज या देशामध्ये जर मुस्लिम समाजाचा किंवा या दलितांचा असेल, या ओबीसींची समस्या मांडणारा कोणता नेता या देशामध्ये निर्माण झाला असेल तर तो संसदेमध्ये भांडणारा, या संसदेमध्ये पूर्णपणे सर्वसामान्य लोकांच्या व्यथा मांडणारा असदुद्दीन ओवैसी साहेब आहेत, त्यांच्या पाठीशी तुम्हाला ठामपणे राहावं लागणार आहे. बांधवांनो, आज आमची अवस्था अशी आहे, तुम्हीही वंचित आहात, मीही वंचित आहोत.
तुम्ही जर सगळ्यांनी मिळून आपण मार मांग असतील, एस सी असेल, एस टी असेल, ओबीसी असेल, एन टी असेल, व्ही जी एन टी असेल, ओपन असतील, मायनॉरिटीज वाले असतील, या सर्वांनी एकत्रित येऊन जर आपण खऱ्या अर्थानं लढाई लढली तर आपणाला विजयी होण्यासाठी कोणी रोखू शकणार नाही. आज या बेळंकी गावामध्ये या कार्यक्रमाचं एवढं मोठं नेटकं नियोजन केलं, त्या माझ्या सर्व भीम सैनिकाला माझा सलूट असणार आहे. कारण या प्रस्थापित व्यवस्थेमध्ये प्रस्थापितांच्या विरोधामध्ये जाऊन एवढं मोठं नेटकं नियोजन करण्यासाठी सुद्धा वाघाचं काळीज लागतं आणि हा पक्ष म्हणजे वाघाला जन्माला घालणारा पक्ष आहे, त्यामुळे या पक्षामध्ये तुम्हाला यावं लागणार आहे. आज आमचा अमोल बनसोडे असेल, गौतम असेल, आशुतोष असेल, समंदर असेल, म्हणजे या सर्वांच्या माध्यमातून आज वंचित बहुजन आघाडी भारी बहुजन महासंघाच्या माध्यमातून या ठिकाणी आता शाखेचं उद्घाटन झालेलं आहे. आणि या शाखेचं उद्घाटन म्हणजे इथल्या असणाऱ्या जातीयवादी व्यवस्थेचं बळी ठरणार आहे, एक लक्षात ठेवा. कारण आज आम्ही या ठिकाणी या स्टेजवरून मी या गावामध्ये सांगून जाणार आहे आणि ते गोष्ट लक्षात ठेवायची, प्रत्येक जातीवादी व्यवस्थेनं nanasaheb waghamare नुसता स्टेजवरती भाषण करणारा नाही. ज्या दिवशी माझ्या कार्यकर्त्याच्या केसाला धक्का लागेल त्या दिवशी महाराष्ट्र पेटलेला दिसेल, हे तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो. कारण आम्ही आमच्या अस्तित्वाची लढाई लढत असताना आमच्या नादाला कोणी लागायचं नाही. आमच्या अस्तित्वासाठी म्हणजे या बारा बोलेतेदार अठरा आलुतेदारांना एकत्रित करून या होणाऱ्या अन्यायाच्या विरोधात लढण्यासाठी बांधवांनो आम्हाला खऱ्या अर्थानं तुमच्या ताकदीची गरज आहे. आणि जोपर्यंत तुम्ही आमच्या पाठीशी आहे तोपर्यंत आमचा विजय निश्चित आहे. इथं असणाऱ्या प्रत्येक माझ्या माता भगिनींना सुद्धा मला सांगायचं आहे, तुम्ही सुद्धा हा उमेदवार स्वतः मी उमेदवार आहे म्हणून काम करावं लागणार आहे. आज माझ्या या ठिकाणी बसलेल्या माता भगिनींच्या मध्ये मला माता जिजाऊ पाहिजे, माता रमाई पाहिजे, माता सावित्रीबाई फुले पाहिजे. त्याच वेळा खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज आणि महात्मा फुले घडू शकतात. म्हणून आज आमच्या माता भगिनींनी सुद्धा या राजकीय रणांगणामध्ये उतरायला पाहिजे. आणि जोपर्यंत आमच्या माता भगिनी राजकीय रणांगणामध्ये उतरणार नाहीत तोपर्यंत कोणीही विजय होऊ शकणार नाही, हे मी तुम्हाला या ठिकाणी ठामपणे सांगू इच्छितो. आणि जाता जाता तुम्हाला सांगेन की इथून पुढच्या काळामध्ये आपल्याला राजकीय समीकरण या वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून मांडायचे आहेत, याची सर्वांनी दक्षता घ्यायला पाहिजे आहे. नाहीतर हे एक मंडळ आहे असं कुणी समजू नये. ज्याला ज्याला या पक्षामध्ये या वंचित बहुजन आघाडीमध्ये सामील व्हायचं असेल तर आमच्या सर्वसामान्य लोकांच्या पर्यंत पोहोचून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची विचारधारा, छत्रपती शिवरायांची विचारधारा पोचवावी लागणार आहे. जाता जाता बांधवांनो तुम्हाला मला माझ्या मराठा बांधवांना सुद्धा मला एक सांगायचं आहे, जोपर्यंत छत्रपती शिवरायांच्या विचाराचा मराठा या देशाचा प्रधानमंत्री होत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थानं छत्रपती शिवरायांचं स्वराज्य निर्माण होत नाही. म्हणून तुम्ही सुद्धा आज या ठिकाणी तुम्ही विचार करायला पाहिजे, आम्ही जर मराठा बांधव आमचा प्रधानमंत्री झाला पाहिजे ही मागणी आमची असेल तर सर्वसामान्य लोकांनी आमदार खासदार व्हावं ही सुद्धा तुमची खऱ्या अर्थाने इच्छा असली पाहिजे आहे, तरच आपल्यामध्ये कुठंतरी समतोलपणा निर्माण होऊ शकतो. गावामध्ये या शांतता समृद्धी आणण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करा. जर तुमच्यावर खरोखर अन्याय अत्याचार होत असेल तर आम्हाला कधीही तुम्ही फोन करा, रातच्या बारा वाजू दे, एक वाजू दे, दोन वाजू दे, जे अन्याय करतील त्यांना नेस्त नाबूद करण्यासाठी आम्ही तत्पर आहोत. एवढं त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो आणि ते थांबतो. जय भीम, जय शिवराय.